Hi guys, welcome to Anandi foods. आज आपण इथे पाहणार आहोत शेवभाजी कशी बनवायची ते. त्याच्यासाठी इथे ना मी खोबरं घेतले थोडंसं किसून, अद्रक लसूण आणि कोथिंबीर घेतली आहे. दोन कांदे घेतलेत आणि दोन लाल टोमॅटो घेतलेत, म्हणजे जास्त पिकलेले टोमॅटो घ्यायचेत आपल्याला दोन. इथे मी ना चार माणसांसाठी बनवते. आता आपल्याला ना कांदे ना उभे कापून घ्यायचेत. दोन तीन चम्मच खोबरं घेतलं आहे मी, सहा सात लसणाच्या पाकळ्या, अद्रक. आपल्याला कांदे उभे कापून घ्यायचे आणि टोमॅटो पण कापून घ्यायचे बारीक. आपल्याला हे वाटण आहे ना भाजून घ्यायचे. झटपट होणारी रेसिपी आहे, म्हणजे अचानक जर कोणी आलं तर आपण दहा पंधरा मिनिटात करू शकतो. खायला खूप छान लागते. इथे मी कढई तापत ठेवली ती, त्याच्यात मी ते दोन कांदे आहे ना उभे चिरलेले परतून घेणार आहे. कांदे थोडेसे परतले ना मग आपल्याला त्याच्यात आहे ना बाकीचं परतून घ्यायचे. इथे मी तेल टाकून कांदे परतून घेतलेत. आता अद्रक लसूण टाकले आणि खोबरं टाकले. आता आपल्याला खोबरं पण चांगलं परतून द्यायचे आणि हे बारीक चिरलेले टोमॅटो टाकायचे. टोमॅटो पण आपल्याला ना चांगले परतून द्यायचेत, मऊ पडले पाहिजे चांगले, मग आपली ग्रेव्ही चांगली होती. पाहू शकता छान परतलेत आपले टोमॅटो. आता आपल्याला नाही हे थंड झाल्यावर सगळं मिक्सरला पेस्ट बनवून घ्यायची. इथं मी कढई ठेवली तापत, त्याच्यात दोन तीन चम्मच तेल टाकले. आपल्याला त्याच्यात दोन तीन तेजपत्ता, थोडीशी दालचिनी, दोन विलायची, दोन तीन लवंगा आणि दोन मिरी हे टाकून आहे ना थोडंसं त्याला आहे ना परतू द्यायचे. मग त्याच्यात आपण जी वाटली होती ना ग्रेव्ही ते वाटण टाकून घ्यायचे. वाटण आहे ना आपल्याला चांगलं परतून द्यायचे तेल सुटेसपर्यंत, म्हणजे आपल्याला ते कांदा टोमॅटोचा वास नाही आला पाहिजे.
आंबटपणा कमी होतो मग ग्रेव्हीतला. बघा तुम्ही छान तेल सुटले. इथे मी थोडीशी ना कस्तुरी मेथी घेतली आहे, गरम मसाला घेतला आहे, हळद घेतली, धने पावडर, जिरे पावडर, लाल मिरची आणि घरचा काळा मसाला घेतला आहे. सर्व मसाले ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला किती तिखट लागतंय, कमी लागतंय याच्यावरती, किंवा तुमचे मसाले किती तिखट आहेत त्याच्यावरती पण आहे. प्रत्येकाचे वेगळे वेगळे मसाले असतात. कोथिंबीर टाकून चांगलं आपल्याला तेल सुटेपर्यंत परतायचे. आता गरम मसाला, धने पावडर, जिरे पावडर हे तर सगळ्यांचे सेमच असते. राहिला प्रश्न फक्त मिरची पावडर आणि घरचा मसाला, कुणाचा जास्त तिखट असतो, कुणाचा कमी तिखट असतो. बघा तुम्ही आता किती छान परतलं आहे आपलं, तेल सुटले एकदम मसाल्याला. आता आपण त्याच्यात पाणी घालून घेणार आहोत, तुम्हाला जितकी भाजी पाहिजे तितकं. मी ना इथं गरम पाणी घालतीये, गरमच घालायचं आपल्याला, गरम करून. गोमट असेल तरी चालेल. मिक्सरचं भांडं धुवून ते मिक्सरचं भांडं धुवून टाकते मी. आपल्याला भाजी थोडी पातळच ठेवायची, कारण की आपण त्याच्यात शेव टाकणार आहोत परत, मग घट्ट होईल. चांगली ना आपल्याला एक दणदणून उकळी काढायची. आपली भाजी चांगली उकळली, तुम्ही पाहू शकता छान कलर पण आलाय. आता कोथिंबीर टाकायची बारीक चिरलेली आणि शेव टाकायची. आता आपली भाजी रेडी आहे. थोडंसं उकळू द्यायचे शेव टाकल्यावर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.